नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हे मस्त असं फ्रूट कस्टर्ड. करायला अगदी सोपी रेसिपी आहे आणि खायलाही अप्रतिम लागते. लहान असो किंवा मोठे अगदी आवडीने खातील एवढी ही मस्त रेसिपी आहे. चला तर सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले मी ते गॅसवरती कढई ठेवलेली आहे. याच्यामध्ये आपण दूध घालणार आहोत. दुधाला इथे आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. इथे मी संपूर्ण अर्धा लिटर दुधाचा वापर केलेला आहे. दुधाचं प्रमाण तुम्ही कमी जास्ती करू शकता. इथे आपल्या दुधाला उकळी आलेली आहे. गॅस कमी करायचा आहे आणि फक्त आपल्याला 2 ते 3 मिनटं हे दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. जास्तीही दूध आपल्याला इथे आटवायचं नाही. दुधाला उकळी येते आपल्या तोपर्यंत आपण कस्टर्ड पावडरची पेस्ट तयार करून घेऊया. इथे मी 2 चमचे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला दूध ॲड करायचं आहे. मी ते अर्धा कप दूध घेतलेलं आहे. हे नॉर्मल टेम्परेचरचं दूध आहे. दूध व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि इथे मी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर वापरलेली आहे. इथे आपले मस्त अशी कस्टर्ड पावडर दुधामध्ये मिक्स झालेली आहे. आता आपण दूध बघूयात. दूध ही छान असं आटलेलं आहे. थोडंसं आटवायचं आहे आपल्याला, जास्ती आटवायचं नाही. एक 2 मिनटं फक्त आपल्याला याची उकळी काढून घ्यायची आहे. याच्यामध्ये आता आपण जी कस्टर्ड पावडरची पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती पेस्ट आता आपण इथे घालूयात. इथे आपल्याला लगेचच हे मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी गुठळ्या होणार नाहीत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि हे सतत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. आणि हे आपल्याला एक 2 ते 3 मिनटं फक्त शिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळ हे आपल्याला शिजवायचं नाही. 2 ते 3 मिनटात आपले लगेचच ही पेस्ट घट्ट व्हायला सुरुवात होते. इथे आता आपण ॲड करत आहे साखर. मी ते 1/4 कप साखर ॲड करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही ते साखरेचं प्रमाण वाढवू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि सतत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता पहिल्यापेक्षा थोडंसं हे मिश्रण घट्टसर झालेलं आहे. हे इतपतच घट्ट आपल्याला मिश्रण तयार हवं आहे, कारण की थंड झाल्यानंतर हे मिश्रण अजून घट्ट होणार आहे. त्यामुळे आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड होत असताना मध्ये मध्ये आपल्याला हे मिश्रण मिक्स करत राहायचं आहे, कारण की याच्यावरती साय जमा होते, त्यामुळे आपल्याला ही साय जमा होऊ द्यायची नाही. त्यामुळे मध्ये मध्ये आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे आणि हे मिश्रण पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. इथे हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. या बाउलमध्ये आपण आता हे मिश्रण काढून घेऊयात. तुम्ही हे बघू शकता की पहिल्यापेक्षा हे अजून घट्टसर झालेलं आहे.
याच्यामध्ये आता आपण काही फ्रूट्स ॲड करणार आहोत. मी इथे बारीक चिरलेलं सफरचंद घेतलेलं आहे, त्यासोबत केळी घेतलेली आहे, केळी पण अशी चिरून घेतलेली आहे आणि थोडेसे डाळिंबाचे दाणे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे फ्रूट्स वापरू शकता. तुम्हाला जी फळे आवडतात किंवा जी तुमच्या घरी आहेत ती तुम्ही इथे वापरू शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. इथे आपलं हे फ्रूट कस्टर्ड तयार झालेलं आहे. हे आपण आता लगेचच खायचं नाही, हे थोडा वेळ आपल्याला फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे खायचं आहे, कारण की थंड झाल्यानंतर हे खायला खूपच मस्त आणि टेस्टी लागतं. हे आता आपण थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. इथे आपलं हे फ्रूट कस्टर्ड छान असं थंड झालेलं आहे आणि खायला अगदी तयार आहे. लहान असो किंवा मोठे अगदी आवडीने खातील हे, एवढं हे मस्त आणि टेस्टी होतं. घरी एकदा नक्की ट्राय करा. लहान मुलांना फळं खायला अजिबात आवडत नाही, तुम्ही त्यांना अशा पद्धतीने फळेही खाऊ घालू शकता. करायला अगदी सोपी रेसिपी आहे आणि टेस्टलाही अप्रतिम लागते. मी ते छोट्या वाट्यांमध्ये हे काढून घेतलेलं आहे. वरून थोडेसे पिस्ते आणि डाळिंब टाकलेलं आहे. दिसायला अगदी मस्त आणि टेस्टी आहे बरं का हे. एकदा घरी नक्की ट्राय करा. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.